उषःकाल होता होता काल रात्र झाली, उषःकाल होता होता काल रात्र झाली. अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. नमस्कार, मी समर्थ कल्लाप्पा कांबळे. मी आता 9वीचा विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव दी इंग्लिश स्कूल चंदूर, कोल्हापूर. या मानवांनो, या अज्ञान सोडून विज्ञान घ्या, अज्ञान सोडून विज्ञान घ्या, मानवतेचा जन्म तुमचा विकासाच्या शिखरावर घेऊन जा. अशा सर्व वैज्ञानिकांना माझा मानाचा मुजरा. स्वातंत्र्यानंतर गेल्या 75 वर्षात भारतात विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयात भारताने केलेली प्रगती अतिशय अचंबित करणारी आहे. तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आखलेल्या धोरणामुळे झालेल्या पायाभरणीवर अनेकांनी केलेल्या प्रयत्नातून एक एक गोष्टी साकार होत गेल्या. हा त्यांचा आढावा आहे ना. विज्ञान संशोधनाच्या खंडित झालेल्या परंपरेला इंग्रजांच्या राजवटीत फारशी चालना मिळाली नाही. इंग्रजांनी निरीच्या संशोधनाला व्यापारी फायद्यासाठी चालना दिली. भारतातील संशोधनाचा वापर करूनही स्वतःचे नावे वस्तू संग्रहालय निर्माण करून दिली, परंतु त्यास भारतीयांना योगदान करण्याची संधी नाकारली. भारताचा काय मंडळात समावेश झाल्यानंतर विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या विकासात चालना मिळाली. विज्ञान आणि औद्योगिक मंडळाची स्थापना ही त्याचीच द्योतक आहे. त्यामुळे स्वतंत्र भारताचे पहिले विज्ञान प्रयोगशाळा स्थापना झाली व त्यातील एक म्हणजे पुण्यातील राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा ही त्यापैकीच एक आहे ना. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी विज्ञान आणि तंत्रज्ञानावर आधारित विकासाचे धोरण स्वीकारले. त्यासाठी लागणारी मनोभूमिका त्यांनी स्वातंत्र्यपूर्व काळातच तयार केली दिसते. Ramanujan, Sir C. V. Raman, S. S. Bose आणि जगदीशचंद्र बोस यांनी दिलेल्या योगदानामुळे ते प्रभावित झाले होते. तत्कालीन कलकत्ता विद्यापीठ आणि बंगलोर येथे भारतीय विज्ञान संस्था यांनी दिलेल्या योगदानांनी त्यांना कल्पना होती. भारतापुढे असणाऱ्या गरिबी, अज्ञान आणि मागासलेपणावर मात करण्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञानावर आधार घेण्याचा त्यांचा ठाम निश्चय होता. ते म्हणतात, राजकारण मला अर्थकारणाकडे घेऊन आले. तेथून मी विज्ञान आणि वैज्ञानिक मार्गाचा उपयोग केला. तेथूनच विज्ञान आणि वैज्ञानिक मार्गाचा उपयोग झाला. राष्ट्र उभारण्यासाठी उपयोग होईपर्यंत तिथपर्यंत पोहोचला. विज्ञानच आपली गरिबी आणि उपसर्गीपणाचे प्रश्न सोडवू शकतो. आपल्या साधनसंपत्तीचा विनियोग कसा करायचा हे विज्ञान दाखवून देईल. आपला देश संपूर्ण संपन्न असूनही जनता गरीब व या विरोधात नष्ट होईल. विज्ञान आणि तंत्रज्ञानाला प्राधान्य. भारताचे अन्न आणि वस्त्र आणि निवारा यासारख्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी निकड असूनही विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या विकासाला प्राधान्य न देण्यात आले. त्यासाठी प्रथम मनुष्यबळ विकासाला चालना देण्यात आली. स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी भारतात 40 विद्यापीठे आणि 500 महाविद्यालये होते. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाचीही उपलब्धता कमी होत आहे. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाला चालना देण्याबरोबरच विद्यापीठे अनुदान आयोगाची स्थापना करण्यात आली. आजमितीस भारतात 1000 विद्यापीठे आणि 40,000हूनही अधिक महाविद्यालये आहेत. तंत्रज्ञान क्षेत्रात कुशल मनुष्यबळ निर्माण करण्यासाठी भारतीय विज्ञान तंत्रज्ञान संस्था IIT निर्माण करण्यात आल्या. हा निर्णय महत्त्वपूर्ण होता. पहिल्या टप्प्यात खरगपूर, मुंबई, मद्रास, कानपूर आणि दिल्ली या 5 ठिकाणी या संस्थेची स्थापना झाली. ही संख्या 20भरपर्यंत पोहोचली आहे. या संस्थावर निर्माण खर्चही 70 अब्ज एवढा आहे. विज्ञान आणि औद्योगिक संशोधनाला महामंडळाच्या कार्याचा मोठ्या प्रमाणात विस्तार करण्यात आला. या अंतर्गत प्रयोगशाळेची संख्या 5 वरूनही 39वर पोहोचली आहे. आदिवासींच्या जनुकीय अभ्यास, सतत प्रतिबंधक साधने, सारस विमानाची निर्मिती, हळद आणि कडुलिंबाचे स्वाभाविक हक्क अबाधित राखणे आणि या उपलब्धी आहेत. प्रगत देशांनी सहाय्य नाकारल्याने भारताने अणुसंशोधन सुरू केले. अणुचाचणी घडवण्याबरोबरच अणुऊर्जेची शेती आणि त्यासाठी आरोग्यासाठी उपयोग करण्याचा भारतात एक अग्रेसर आहे. स्वातंत्र्यपूर्व नंतर कृषी संशोधनाला खूपच वेग आला. बॅरलॉग आणि मेक्सिकोमध्ये केली हरित क्रांतीची पुनरावृत्ती स्वामीनाथ होण्यास पूर्ण झाली. संशोधनाचा खूप मोठा वाटा आहे. अन्नधान्य उत्पादन, पशुपालन, जंगले, शेती, अभियांत्रिकी या आणि अनेक क्षेत्रात विषयावर संशोधन करणारा 60हूनही अधिक प्रयोगशाळा भारतात आहेत. <clears throat> अवकाश तंत्रज्ञानाची गती. अवकाश तंत्रज्ञानाचा विकास करणारा निर्णय फारच धाडसी होता. या क्षेत्रात भारताने देशी बनावटीचे अग्निबाण आणि उपग्रह निर्माण केलेत. चंद्र आणि मंगळ कक्षेत अवकाशयान पाठवले. या उपग्रहांचा उपयोग संदेशवहन, हवामान अंदाज, खनिजे व भूगर्भाच्या शोध, पिकांचे नियंत्रण आणि संरक्षणासाठी होत आहे. संरक्षण सामग्रीबरोबरच क्षेपणास्त्रही निर्माण करून भारताने आपली संपूर्ण संरक्षण व्यवस्था मजबूत केली आहे. संरक्षणविषयी संशोधन करणाऱ्या 50हूनही अधिक प्रयोगशाळा सध्या कार्यरत आहेत. 75 वर्षात कालावधीत भारतातील आरोग्यसेवेत लक्षणीय वाढ आणि सुधारणा झाली आहे. निदान, उपचार आणि प्रतिबंध या क्षेत्रात तंत्रज्ञान विकास आणि मूलभूत संशोधन आहे.
आरोग्य सेवेबरोबरच औषध निर्मिती क्षेत्रात भारताने आपला ठसा उमटला आहे. भारतात तयार झालेल्या आणि कमीत कमी उपलब्ध झालेल्या औषधे आणि लशींचा उपयोग जगभर होत आहे. औषध निर्मिती अद्ययावत सुविधा भारतात उपलब्ध आहे. तंत्रज्ञान विकासाबरोबर मूलभूत संशोधन चालण्यासाठी भारतीय विज्ञान विभागाची स्थापना करण्यात आली. या विभागातर्फे 20हूनही अधिक प्रयोगशाळा स्थापन केल्या आहेत. बरोबर विद्यापीठे आणि इतर संशोधन प्रयोगशाळेतील संशोधकांना अर्थसहाय्य उपलब्ध केले जाते. संशोधन विज्ञान उपयोजन कामासाठी या विभागाला 6,000 कोटींचे रुपयांचे अनुदान देण्यात आले. त्याचबरोबर जैवतंत्रज्ञान विभाग शेती, आरोग्य, औषध निर्मिती आणि उद्योगात नवीन तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी अर्थसहाय्य देते. संगणक क्षेत्रात संगणक निर्मिती नसला तरी संगणक आधारावरील सेवा उपलब्ध करणारा भारताचा महत्त्वपूर्ण वाटा होता. त्यासाठी लागणारे कुशल मनुष्यबळ पुरवण्यात भारतात अग्रेसर राहिला आहे. भारत स्वतंत्र झाला त्यावेळी भारतात अज्ञान, दारिद्र्य, अस्थिरता, विषमता, मागासलेपणा हे प्रश्न भेडसावत होते. या पार्श्वभूमीवर विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या आधारे देशाचा विकास करणे व त्याचे मोठे आव्हान होते. म्हणूनच नेहरू हे स्वीकारले धोरण पश्चिमेच्या पद्धती आणि भारत गांधींच्या विषयक धोरणाशी सुसंगत नव्हते. ते त्या गरजांशी सुसंगत होते. असे म्हणता येईल की या धोरणाला आधारे अणुऊर्जा, अवकाश विज्ञान, संगणक आणि माहिती तंत्रज्ञान, औषध निर्माण, मनुष्यबळ विकास या क्षेत्रात केलेली प्रगती ही जमेचीच बाजू आहे. भारतीय उद्योगाची सुरुवात जमशेदजी टाटा यांनी 1860 साली पोलाद कारखाना स्थापन केला. हा पहिला प्रयोग यशस्वी झाला तरीही स्वतंत्र तंत्रज्ञान निर्मिती ही काही अपवाद वगळता यासाठी उपयोग वगळता यासाठी खूप प्रयत्न केले व स्वप्न ते राहिले आहे. म्हणून शेवटी जाता जाता एवढे म्हणावं वाटते, अंधश्रद्धेचे निर्मूलन करून, अंधश्रद्धेचे निर्मूलन करून ज्ञानाचा वसा धरू, अंधश्रद्धेचे निर्मूलन करून ज्ञानाचा वसा धरू, जिज्ञासा वृत्ती धारण करून विज्ञानाची कास धरू, जिज्ञासा वृत्ती धारण करून विज्ञानाची कास धरू आणि विज्ञानाची कास धरून प्रगतीकडे वाटचाल करू, प्रगतीकडे वाटचाल करू. धन्यवाद.